आमची अडचण दूर करा, आमची अडचण दूर करा, आमची अडचण दूर करा, आमची अडचण दूर करा.
बोला.
चायनीजच्या पाण्याचं घाण सांडपाणी सगळं मंडईमध्ये येते. दोन महिने झालं, सगळ्या लोकांना सांगून झालं, नगरपालिकेला सांगून झालं, कोण काय विचार करत नाही. आम्ही बसतोय तिथं खाली येतंय. मंडईत कशाची सोय नाही, पाणी नाही, पे- पिण्याचं पाणी नाही, सगळं प्रश्न म्हणजे प्रलंबितच आहेत आमचं.
नगरपालिकेने बंदिस्त गटर केले ना आतमध्ये?
नुसतं का नावापुरतंय आणि लाईटची सोय नाही.
आमदार साहेबांना पण आमची विनंती आहे इकडं दखल घ्यावी म्हणून.
ओपन बार मंडईमध्ये गुरांचा त्रास आम्हाला, कुत्र्यांचा.
दारुडी बसत्यात.
माननीय आमदार साहेबांना आमची अशी विनंती आहे की तुम्ही निवडणुकीच्या अगोदर जी जाहीर सभा घेतली त्या जाहीर सभेत तुम्ही शब्द दिलाय की तुमच्या मंडईचा कायापालट करू, तर त्या प्रश्नाला तुम्ही जागलं पाहिजे ना आता.
ते आम्हाला पाणी प्या दिलंय, त्यात सगळे घाण करत्यात लोक, काय बी बुडावत्यात, सगळं उघड्याव आहे, तर कसं पाणी पिणार? त्यात आळ्या पडल्या, येऊन बघून जा तुम्ही एकदा.
आणि ती पण पाणी नाही, ती पण पाणी नाही, दुसरीच वापरतात.
चायनीज वालेच वापरतात, ती तर देतच नाही ती म्हणा पण.
कसं काय वापरतात? काय ठिकाणी त्या ठिकाणी कशी सोय केली तुमची? कोण वापरतात?
आता काय वर नळ सोडलाय, खाली एक नळ दिलाय, ती सगळी बघू म्हणा येऊन, तिथं पाणी पि वाटेल का?
कोणी नेला नळ कनेक्शन तो?
आता कुणी नेला तर आम्ही बसलोय चायनीज वाली, आम्ही म्हणू शकत नाही त्यांना काय.
काय समस्या आहे तुमची?
चायनीजवाल्याने सा- सांगितलं, दहा वेळा सांगितलं तर ऐका ना, तरी सुद्धा तो पाणी इकडे सोडतोय मंडईमध्ये. मंडईमध्ये बसणाऱ्या लोकांच्या म- मांडी खालनं पाणी जाते, सगळं घाण सांड पाणी. आळ्या पाडल्या तरी.
विनंती करून एकच सांगणे आहे की आमची संडास बाथरूमची पहिली सोय करावी.
तिकडे बघा कॅमेऱ्याकडे बघ.
हे ज्या पडेलचं काय म्हणणं नाही, आणि पाण्याची सोय करावी.
लघवीला
सकाळी आम्हाला इथं कचरा टाकायला काहीतरी कचऱ्याची सोय करावी. काय म्हणणं आहे तुझं दिदी?
आणि सांडपाणी निचरा.
आहे का नाही?
सकाळ कचरा टाकायला येतो तर संध्याकाळी भरते ना मंडई.
अहो नाही, मरणाचा कचरा असतो.
कचरा टाकाय जागा नाही. कुठं कचरा टाकलं की इथं मंडईत भांडण लागतं. इथं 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 काहीतरी ती आणून ठेवा कचरकुंडी ही.
कुठे बी ठेवा एरियात.
हा, कुठं बी ठेवा इथं.
बाथरूमला जागा नाही, प्यायला पाणी नाही, कचऱ्यात बसतोय, घाणीत बसतोय, लघवीला लोक बसतात. आम्ही जिथं बसतो तिथं आम्ही गेल्यानंतर मंडई संपलं तर सगळी माणसं लघवीला जाऊन अं, म्हणजे ब- त्या घाणीतच आम्ही बसतोय, त्यात आम्हाला प्यायला पाणी नाही, काय सुद्धा नाही, बाथरूमला जागा नाही.
गडी माणसं आड्या घालून बसतात इथं,
आणि गडी त्या बाथरूम मध्ये जातात तिथं आम्ही जायचं का बायकांनी, लेडीजनं?
दारू पेत बसत्यात.
आणि इतका त्रास आहे आम्हाला, आमची इथं बसायची अजिबात कॅपॅसिटी नाही, आम्ही मरून जाऊ. मग कुणाला मत मागतील सगळेजण?
काय समस्या आहे आपली सांगा.
काही नाही, ती पाणी तर मी सांगायला दोनदा गेलेले आहे.
कुठलं पाणी?
हे घाणीचं चायनीज
चायनीजचं पाणी
कुठं येते पाणी?
इथून पाठीमागून
पाणी त्यांच्या काय
कोणी सोडलंय?
ते चायनीज वाल्याने आणलं.
काय पाण्याची काय अडचण तुम्हाला?
ती काय इथं येते पडायची भीती आहे.
अहो प्यायला पाणी नाही
कसलं पाणी ते?
घाण पाणी, सांड पाणी.
सांगा, गटाचं येतंय.
बोला, काय समस्या आहे तुमची?
आम्हाला बाथरूमला जागा नाही, आम्हाला बाथरूमला जागा नाही, पाणी प्यायला नाही, टाकी कधी त्यांना धुतलेली नाही, त्या टाकीचं पाणी पिऊन आजारी पडायला लागलो आम्ही.
पाणी नाही प्यायला, बसायला बी नीट नाही, कचऱ्यात बसतोय
आणि डास पण संध्याकाळचं होत्यात मरणाचं,
मरणाचं. हा,
आणि जनावरांचा पण त्रास आहे.
गाया मरणाच्या आहेत म्हणा, प- पाचशे गाय आहेत,
आणि कचरा हितनं तिथवर टाकायला आम्ही इतक्या लांब,
कचऱ्याची सोय नाही म्हण डायरेक्ट.
कचऱ्याची सोय नाही म्हण.
कचऱ्याची सोयच नाही, लांब जायला जायलाच यायना वजी घेऊन.
एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्हाला कसं वाटतंय महात्मा फुले शॉपिंग सेंटरमध्ये?
जय भीम, जय संविधान. मी भारतीय युवा पॅन्थर संघटनेची पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीची अध्यक्ष आहे. तरी वीस वर्ष झालं इथे भाजी मंडई भरत असून इथे महिलांना खूप व इतर नागरिकांनाही गैरसोय आहे. तरी माझं असं मत आहे की जे सांडपाणी लोक सोडत आहेत, चायनीजवाले किंवा इतर कोण व्यापारी वर्ग असतील, त्यांनी त्यांच्या सांडपाण्याची स्वतः व्यवस्था करावी व इथं महिलांना जी टॉयलेट बाथरूम नाही आहे त्याची गैरसोय आहे, ती पण नगरपालिकेने दखल आजपर्यंत घेतलेली नाही. वारंवार आम्ही सांगितलेलं आहे. तरी आता मी स्वतः पत्राद्वारे ते निवेदन देणार आहे. तरी सार्वजनिक कनेक्शन इथं नगरपालिकेचे असून सुद्धा एकाचीच मक्तेदारी चालते आणि तो कुणालाही पाणी देत नाही. तर हा नळ सर्वांना पाण्याचा वापरता यावा. जर असे झाले नाही तर भारतीय युवा पॅन्थर संघटनेच्या वतीने खूप मोठे आंदोलन करण्यात येईल. जय भीम.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.